आझाद विद्यालयात बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. जयंत करिअर सप्ताहानिमित्त आयोजन. कासेगाव तालुका वाळवा येथील आझाद विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या वतीने लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जयंत करिअर सप्ताहामध्ये घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने करिअर मार्गदर्शन, माजी विद्यार्थी व्याख्यान, आरोग्य तपासणी, क्षेत्रभेट, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. कासेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश गायकवाड, संस्थेचे सदस्य सुभाष आडके, सरपंच कल्पना गावडे, उपसरपंच सुजित पाटील, उद्योजक संजू पाटील, माजी उपसरपंच दाजी गावडे, ग्रामपंचायत सदस्य छाया पाटील, मुख्याध्यापक संजय पवार यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.